बुद्धगया येथील बौद्ध विहाराचे व्यवस्थापन बौद्ध समाजाकडे देण्यात यावं. देशातील निवडणुकांमध्ये EVM बंद करून बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात, तसेच संसदेमध्ये नव्याने मंजूर झालेले वक्फ विधेयक रद्द करण्यात यावा, या मागणीसाठी परभणी येथे जेल भरो आंदोलन करण्यात आले. परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात असलेल्या उपोषण मैदानावर राष्ट्रीय पिछाडा वर्ग बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क यांच्या वतीने हे जेलभरो आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. येणाऱ्या काळात मागण्या मान्य न झाल्यास अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे.
नेटवर्कच्या संघटनेच्या माध्यमातून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी हे चरणबद्ध आंदोलन सुरू आहे आणि त्याच्यासोबतच EVMचा मुद्दा होता, जनगणनेचा मुद्दा होता, असे अनेक मुद्दे होते. परंतु प्रामुख्याने संपूर्ण भारतामध्ये आज सगळ्यात जास्त मोठा ज्वलंत मुद्दा जर कुठला असेल तर तो महाबोधी महाविहाराचा लढा हा सुरू आहे आणि त्याच्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. गेल्या 150 वर्षापासून महाबोधी महाविहाराचा हा लढा सुरू आहे आणि महाबोधी महाविहाराच्या लढ्यासाठी अनागारिक धर्मपाल यांनी 1891 साली सुरुवात केलेली आहे. 1891 पासून 2025 पर्यंत महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात नसून गैरबौद्ध लोक त्या ठिकाणी प्रशासनावरती आहेत आणि गैरबौद्ध लोक तिथे वेगवेगळ्या इतर धर्माचे रीतिरिवाज लावण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि त्यामुळे बौद्धांची अशी मागणी आहे संपूर्ण जगातील की महाबोधी महाविहार जे बुद्धगया या ठिकाणी आहे, जिथे 2500 वर्षापूर्वी भगवान बुद्धांनी ज्ञानप्राप्ती केलेली आहे, ते बौद्धांच्या आस्थेचं केंद्र आहे. कुठल्याही धर्मामध्ये ख्रिश्चनांचं चर्च हे ख्रिश्चन लोक चालवतात, मुस्लिमांची मस्जिद हे मुस्लिम लोक चालवतात, मक्का मदिनाचं प्रशासन हे मुस्लिम समाजाच्या द्वारे चालवलं जातं, गुरुद्वारा हा ते शिखांच्या द्वारे चालवला जातो, शीख धर्मगुरू त्या ठिकाणी त्याचं प्रबंधन चालवतात. कुठलंही मंदिर हे केवळ ब्राह्मणांच्या कब्जात असतं आणि ब्राह्मण त्याचं प्रशासन चालवतात. इतर कुठलाही व्यक्ती, समाजाचा व्यक्ती तिथला पंडित पुरोहित होऊ शकत नाही. तर मग महाबोधी महाविहारामध्ये असंवैधानिक हा बौद्धगया टेम्पल ऍक्ट 1949 का लागू आहे? हे संविधानाचं उल्लंघन करणारा कायदा आहे. हा अधिनियम भारत सरकारने केलेला नसून केवळ एक अशा प्रकारचा GR काढलेला आहे आणि तो GR काढला 1949 साली बिहार सरकारमध्ये. याच्यामध्ये वाटाघाटी करण्यासाठी कोण होतं? तर राजेंद्र प्रसाद होते. राजेंद्र प्रसादांनी याच्यामध्ये वाटाघाटी करून बौद्धांवर अन्याय करणारा हा GR काढलेला आहे. तर तो शासन नियम जो आहे, तो कायदा जो अधिनियम जो आहे, बौद्धगया टेम्पल ऍक्ट 1949 पूर्णतः रद्द केला जावा. Repeal Bodh Gaya Temple Act 1949 and establish purely Buddhist Act. जो काही बौद्धांच्या द्वारे बौद्ध धर्माच्या ते नीतिनियमाला अनुसरून जो महाविहार चालवण्यासाठी लागणारं प्रबंधन आहे ते बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात देण्यात यावं. भूमिका एकच आहे की जोपर्यंत हा 1949चा बोधगया टेम्पल ऍक्ट रद्द होत नाही, 100% रद्द होऊन तिथे पूर्ण प्रशासन बौद्धांच्या ताब्यात येत नाही, तोपर्यंत महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सुरू राहील.
जेलभरो आंदोलन संपूर्ण देशभरामध्ये होत आहे, ते अनुषंगाने परभणीत होत आहे. ते दोन महत्वाचे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये की एक म्हणजे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आणि दुसरं आहे की ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये. आणि बाकी जे काही महापुरुषाच्या बदनाम्या आणि जे काही अमित शहा सारखे लोक या देशामध्ये RSSच्या माध्यमातून, ईव्हीएमच्या माध्यमातून जी सरकार त्यांनी स्थापन केली, ही सरकार जाणीवपूर्वक हे जे मुद्दे आहेत की संविधान विरोधी हक्क अधिकार आहेत ते नष्ट करायच्या पाठीमागे लागलेले आहेत. हे त्याच्यामध्ये मुद्दे आहेत. आणि सर्वात मोठा मुद्दा महाबोधी महाविहाराचा हा मुद्दा आहे की ते मुक्त झालं पाहिजे ब्राह्मणाच्या कब्जातून, त्यासाठी हे जे भरो आंदोलन आहे. आणि त्याचबरोबर या देशामध्ये जे संवैधानिक हक्क अधिकार ते संपू पाहत आहेत आणि मुद्दे डायव्हर्ट करत आहेत, जाती जातीमध्ये भांडण करत आहेत, धर्माधर्मामध्ये द्वेष निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत, त्याच्या विरोधात सुद्धा आम्ही जेलभरो आंदोलन करत आहोत. जसं की यावेळेस त्यांनी नवीन महाबोधी महाविहाराचं आंदोलन चालू असताना त्यांनी वक्फ बोर्डाचा मुद्दा काढलेला आहे. वक्फ बोर्डाच्या जमिनी ह्या हडपण्याचा ते प्रयत्न करत आहेत, परंतु वक्फ बोर्डाच्या ह्या जमिनी ज्या आहेत ह्या वक्फ बोर्डाच्या जमिनीची मुस्लिम बांधवांना त्यांच्या पूर्वजांनी त्यांचे सामाजिक, त्यांचे आर्थिक ज्या बाजू आहेत त्या सक्षम करण्यासाठी ह्या त्यांना दिलेल्या होत्या आणि आजही त्याच दृष्टिकोनातून वक्फ बोर्डाच्या माध्यमातून ह्या जमिनी त्यांना पुरवल्या जात आहेत. तुम्ही आज जर परभणीची जरी बघितली तर त्या वक्फ बोर्डाच्या जागेवर सरकारी दवाखाने आहेत, शाळा आहेत. हे सोशल इश्यूसाठी ह्या जमिनी बिलकुल दिल्या गेल्या पाहिजे, परंतु शासन जे म्हणत आहे की त्या अक्वायर केल्या पाहिजे तर हे असंवैधानिक आहे, चुकीचं आहे. की जसं की शासन काय करत आहे की जे गव्हर्नमेंटच्या जमिनी आहेत, गायरान जमिनी आहेत, शेतकऱ्यांना गायरान जमीन दिलेल्या आहेत, त्यांच्या उदरनिर्वाहासाठी आहेत, उपजीविकेसाठी आहेत, परंतु त्यांना त्या सुद्धा अक्वायर करण्याच्या पाठीमागे हे शासन लागलेलं आहे. म्हणजे या बीजेपी सरकारला काय करायचं आहे की या देशामध्ये जी सामान्य जनता आहे, ते मुस्लिम असो की बौद्धिस्ट असो की या देशातली कुठलीही बहुजन जनता असो, त्यांना जाणीवपूर्वक हे या ठिकाणी षडयंत्रपूर्वक करून त्यांना वेठीस धरत आहेत आणि त्यांचे सर्व हक्क अधिकार नष्ट करण्याच्या पाठीमागे लागले आहेत. या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि या गोष्टीसाठी आम्ही जेलभरो आंदोलन करत आहोत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.